नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत वीर साधनेविषयी. मित्रांनो, आपण वीराविषयी ऐकले असेल. वीर हे खूप शक्तिशाली असतात आणि या दुनियामध्ये असे कोणतेही काम नाही की जो वीर करू शकत नाही. तर अशा प्रकारे ही शक्तिशाली वीर साधना आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तरी कशा प्रकारे करायची आहे आणि ह्याची साधना करून आपल्याला काय फळ मिळणार आहे याच्याविषयी आम्ही माहिती सांगतो. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया की वीर साधना आपल्याला कशी करायची आहे. मित्रांनो, ज्या शुक्ल पक्षामध्ये गुरुवारी दशमी येईल त्या शुक्ल पक्षाच्या गुरुवारच्या दशमीच्या दिवशी आपण ह्या साधनेच्या अगोदरच आपल्याला काय करायचे आहे, अशी विहीर शोधा ज्या विहिरीच्या बाजूला पांढऱ्या रुईचे झाड असेल, असे झाड अगोदर आपण पाहून ठेवा. म्हणजे साधनेदरम्यान आपल्याला जास्त कष्ट घ्यायची गरज नाही झाड पाहण्यासाठी. तर अशा प्रकारे ज्यावेळेस आपल्याला विहिरीच्या बाजूला पांढऱ्या रुईचे झाड दिसेल ते लक्षात ठेवा. आणि ज्या गुरुवारी शुक्ल पक्षाच्या गुरुवारी दशमी येईल त्या दिवशी आपल्याला एक गव्हाचा पंचमुखी दीपक आणि त्यासोबतच मोहरीचे तेल, जटामासी, गव्हला, लाल चंदन ह्याचे पावडर असे घेऊन आपल्याला ह्या झाडाजवळ जायचे आहे पांढऱ्या रुईच्या. आणि त्यानंतर आपण कोणत्याही आसनावर बसा, उत्तरेकडे तोंड करून, आणि त्यानंतर तिथे पंचमुखी दीपक लावा मोहरीच्या तेलाचा आणि ह्या झाडाची यथाशक्ती आपण पूजा करून रुद्राक्षाच्या माळेवर आपल्याला ह्या मंत्राचा दररोज 41 माळा जप करायचा आहे. ही साधनासुद्धा 41 दिवसाची आहे. तर मित्रांनो, ही साधना इतकी शक्तिशाली अचूक आहे. मंत्र आपल्या समोर आहे. मंत्र ह्या प्रकारे आहे: चुण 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 अर्कवीरा, हाक देवे मित्तर मासरे कुंडे, तुई चुणे पुढे हाजीर होई, सतगुरु वचन असतना होई, आदेश आदेश. तर मित्रांनो, हा मंत्र, ही साधना खूप शक्तिशाली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दररोज रात्री 9च्या नंतर ही साधना करायची आहे. आणि ह्या झाडाचे पूजन झाल्याच्यानंतर आपल्याला 21 माळ हा मंत्र जाप करायचा आहे, 41 दिवस 41 माळ. तर अशा प्रकारे 41 दिवसाची साधना ज्यावेळेस आपण मंत्रजाप आपला दररोज पूर्ण होईल त्यावेळेस आपण जो जटामासी, गवला आणि लाल चंदन आणला आहे त्याच्या पावडराची आपण एक गौरी पेटून त्यावर आहुती द्या. आपल्याला आहुतीसुद्धा 41 या संख्येत द्यायची आहे मंत्रजाप झाल्यानंतर, किंवा आपण एक माळ मंत्रजाप झाल्यानंतर एक आहुती देऊ शकता, किंवा सर्व मंत्र 41 माळा मंत्र जाप झाल्यानंतरसुद्धा आपण 41 आहुती देऊ शकता. म्हणजेच एक माळ झाल्यावर एक आहुती द्या. अशा प्रकारे 41 माळ जाप झाल्यानंतर 41 आहुती होतील, किंवा सर्व माळा जप झाल्यानंतर आपण 41 आहुती देऊ शकता. तर अशा प्रकारे आपण दररोज करा. 41 दिवसाची साधना आहे. ह्या साधनेदरम्यान मित्रांनो आपल्याला अलग प्रकारच्या शक्तीचे दर्शन होईल. आपल्याला अलग अलग शक्त्या आपल्या पुढे येण्याची कोशिश करतील, आपल्याला भीती दाखवतील. तर त्यावेळेस घाबरून न जाता आपण पूर्ण श्रद्धाभावाने विश्वासाने ही साधना करा, म्हणजे निश्चितच आपल्याला वीर प्राप्ती होईल. आणि 41व्या दिवशी आपण अशाच प्रकारे ही साधना करा आणि 41व्या दिवशी पण अशा प्रकारे पंचोपचारी पूजा करून हा मंत्र जाप करा. म्हणजे आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण आहुती देशाल त्यावेळेस आपल्याला ह्या रुईच्या झाडाचा एक छोटासा आपल्याला फाटा तोडायचा आहे आणि तो फाटा तोडून आपण आपल्या घरी घेऊन या. घरी घेऊन आल्यानंतर ह्या फाट्याला आपण आपल्या उशाला ठेवून झोपा. तर मित्रांनो त्या दिवशी रात्री आपल्याला आपण ज्यावेळेस झोपतो त्यावेळेस ह्या पांढऱ्या रुईच्या फाट्याला आपण उशाला घेऊन झोपा. म्हणजेच आपल्याला ज्यावेळेस तुम्ही झोपाल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या बेडच्या आसपास घुरू घुरू असा आवाज येईल घुरण्याचा. त्या आवाजाला घाबरू नका, कारण तो आवाज असेल वीराचा. तर मित्रांनो ज्या वेळेस आपण हे स्मरण करशाल, ज्यावेळेस आपण हा झाडाचा फाटा आणलेला आहे त्याला हातात घेऊन वीराचे स्मरण करशाल, हा मंत्र म्हणशाल, त्यावेळेस वीर आपल्याला दिसणार नाहीत, पण आपल्याला त्यांचा आवाज ऐकू येईल.
आणि ते आपल्याला विचारतील की तुझं काम काय आहे. तर अशा वेळेस आपल्याला जे कार्य वीराला सांगायचे असेल ते कार्य आपण सांगा, म्हणजे आपले कार्य एका मिनिटाच्या आत वीर पूर्ण करेल. तर मित्रांनो, अशी ही साधना आहे. साधना थोडी उग्र आहे, पण तरीही कठीण नाही, नामुमकिनसुद्धा नाही. तर अशा प्रकारे साधना करून आपण वीर आपल्या वशमध्ये करा आणि आपले सर्व कार्य आपण सिद्ध करून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.